कारल्याची भाजी खायला कडू लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा कारल्याची भाजी खात नाही का? मग एकदा या पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला फार आवडेल आणि अजिबात कडू लागणार नाही. मला माझ्या मैत्रिणीने ही भाजी बनवायला सांगितलेली, त्या पद्धतीने मी बनवली. घरातल्या सगळ्यांना इतकी आवडली आणि मला सुद्धा फार आवडली. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. कारल्यांना चिरून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक वाटी शेंगदाणे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून हे सुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून 1 चमचा जिरे आणि अर्धी वाटी कारले टाकून घ्यायचं आणि हे मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं. थंड करून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. यामध्ये 2 चमचे कांदा लसूण चटणी, अर्धा चमचा मीठ टाकून ओबडधोबड वाटून घ्यायचं आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. आता चपातीला लावून रोल करून खाऊन घ्या किंवा असंच गरमागरम वरण भातासोबत खाऊन घ्या, इतकी मस्त लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. कारले आवडणाऱ्यांनी कमेंटमध्ये रेड हार्ट पाठवा आणि ज्यांना कारले आवडत नाही त्यांनी ब्लॅक, ब्ल्यू कोणताही हार्ट पाठवला तरीही चालेल.